मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. चला या हो नाश्ता करायला. Come soon, come soon, don't be late, मग गार होते ते. आज नेहमीप्रमाणे इकडे आहे डोसा आणि इकडे आहे मस्तपैकी आपलं सँडविच. आणि काका यायला अजूनही वेळ आहे, त्यामुळे गॅस बंद केलेला आहे आणि सँडविच गरम राहावं म्हणून झाकून ठेवलेलं आहे. अतिशय पातळ केलेलं आहे आज मी. याच्यामध्ये इतर टोमॅटो, कांदा काहीही घातलेलं नाही, फक्त पिठं, मिक्स पिठं किंवा तयार प्रीमिक्स जे आहे त्यात रवा घातला, जिरं, ओवा घातलं, संपलं. पाणी, ताकाचं पाणी. हे बघा, एकदम पातळ केलेलं आहे पीठ. आज अगदीच पातळ झालेलं आहे. मला वाटलं होतं निघतात की नाही, पण काही नाही. हे बघा मस्त, हे बघा किती छान निघतायत. हे बघा, म्हणजे पातळ डोसेसुद्धा सुंदर निघतात. तवा नवीन आणलेला आहे नवीन वर्षानिमित्त, पण अजून त्याचं उद्घाटन झालेलं नाही. बघा किती मस्त जाळी पडलेली आहे आणि किती सुंदर दिसतोय. जरा मी हळद टाकली आहे, मला रंग आवडतो हळदीचा म्हणून. किती छान दिसतोय बघा, पातळ आणि मस्त मस्त. चटणी आहेच आपल्याकडे, लोणी आहे. या जरा बाजूला होता, पायाला लागेल. तुम्ही काय आज वहिनींनी बरंच काय काय समोरच्या आणून दिलंय हो, गुळपोळ्या, बटाट्याची भाजी. तुम्ही काय खायला लागलाय?
मीठ घे.
मीठ, मिठालाच लावलंय आणि हा आमचा स्टँड. बरं घ्या मीठ. चला मी या ताटातलं काय काय पाहिजे घ्या. आज आत्ता त्या दुकानावरून आले, दुकानासमोरून. तर त्याला म्हटलं नकोय आज काही नको म्हटलं मला. का हो म्हटलं, म्हटलं नाही आज सगळं आलंय समोरून काय काय तरी, त्यामुळे आजचा डबा कॅन्सल. आणि तुम्ही कालची बाजरीची भाकरी घेतला काय? बर, संक्रांतीला म्हणे बाजरीची भाकरी खात नाहीत, मग ती काय टाकायची का? उरलेली बाजरीची भाकरी टाकायची का? मी आपला विचारते हो. बसा, तुम्हाला ताट पाहिजे का नको? घ्या की ताट. तर बाजरीची भाकरी म्हणे घ्या, आमटी वगैरे घ्या, याच्यातलं सगळं जे पाहिजे ते घ्या. इथले दोन गुळपोळ्या दिल्यात, एक घ्या तुम्ही.
त्यातलं हे चमचा.
काय देऊ? चमचा, चमचा तिथं. हा काय चमचा उजव्या हाताने घ्या. गोंधळ का करायला लागला?
लगेच आमच्या बायका म्हणतात, हा आज बाजरीची भाकरी खायची नसते आणि तुम्ही कशी खायला लागलाय बाजरीची भाकरी संक्रांतीला? टाकायची नसते म्हणून खायची असते. काल आता एवढ्या जणांच्याकडनं बाजरीच्या भाकरी आल्या, पुन्हा मेसमधनं पण बाजरीचीच भाकरी आली. मग एवढी बाजरी काय बाजरीची भाकरी काय टाकून द्यायची असते का? म्हणून बाजरीची भाकरी आज काका खात आहेत, मस्त दही कांदा घालून. तर चला मी पण आता जेवायला बसते. गोळी घेऊया, गोळी जेवायच्या आधी गोळी घ्यायची, ती गोळी घेऊन टाकू, जवळ ठेवू. चला आज आमच्या भजनाचं हळदी कुंकू आहे, सामूहिक हळदी कुंकू. पसारा आहे ना व्यवस्थित आहे, सगळा पसारा पिसारा व्यवस्थित असला की बरं वाटतो. ते उगाचच आपलं घर आवरलेलं कोण सांगितलं. तर आज आहे आमच्या भजनाचं. आता हळूहळू हळू बायका कमी होत चाललेत आणि आता आम्ही 17 जणी होतो, मग 14 झालो, आता आम्ही 10 जणी राहिलेलो आहोत. कोणी गाव सोडून आपल्या आपल्या मुलांच्याकडे गेल्या, कोणी गेल्या, त्यामुळे एकूण आमची संख्या कमी व्हायला लागलेली आहे. तर आज हळदी कुंकू, हळदी कुंकवासाठी सगळं घेतलेलं आहे. त्या ठिकाणीही मी व्हिडिओ करणारच आहे, कारण आमच्या महिला खूप हौशी आहेत. तर आता हे दाखवते, हे आपलं ब्लाऊज उडत्या भाया पंछी बनवायला, आणि त्यात हे 100 रुपयेवाला, हो जास्त नाही आहे, 100 रुपयेवाला स्ट्रीट मार्केट. कानातले घातलेत आज, हे याला मॅचिंग, याला मॅचिंग म्हणून हे कानातले. आणि काय बरं, आणि सगळं बाकीचं काय, ही साडी तुम्ही बघितलेलीच आहे. बांगड्या मॅचिंग, इकडे हे असं केलेलं आहे, इथं फुल घातलेलं आहे, ठीक आहे. आणि हे छान आहेत ना काठापदरासारख्या साड्या, या मस्त आहेत. म्हणजे याला फंक्शनल लुक पण आहे आणि मॉडर्न लुक पण झाला, सगळंच झालं. वाटलं तर असा घ्यावा, नाहीतर असा घ्यावा, डिपेंड्स. चला तर आज आता 2-3 ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं आहे. मग ज्यांच्या घरी मला हळदी कुंकवाला जायचं आहे ना त्या ठिकाणी मी त्यांना देऊनच येणार आहे. <clears throat> पूर्वी प्रत्येकजण घरी घरी करत होतोय, आता आम्ही आमचं हे सामूहिक हळदी कुंकू झाल्यापासून म्हणजे गेले 15-16 वर्ष आम्ही आमचं ते घरोघरी हळदी कुंकू करायचं बंद झालेलं आहे. आम्ही एकत्र करतो. मग बाकीच्यांच्याकडे जेव्हा आम्ही इतरांच्याकडे जातो तेव्हा मी आपलं जातानाच माझ्या मला ज्या काही वस्तू द्यायच्या असतात त्या मी सोबत घेऊन जात असते. तर आता तुम्हाला हळदी कुंकवाच्या तिथे, आमच्या सामूहिक हळदी कुंकवाच्या वेळेत तिथे मी तुम्हाला दाखवीनच की आम्ही कसं हळदी कुंकू करतो, कोण कोण करतो आणि एवढंच नव्हे तर कोण कोण काय काय देतं ह्याच्यात जास्त इंटरेस्ट असतो. आणि आमचं हळदी कुंकू म्हणजे हे महिलांचं हळदी कुंकू आहे, महिलांनी महिलांचा केलेला सन्मान आहे. या हळदी कुंकवाशी, ह्या वाणाशी ह्या नवऱ्याचा आमच्या काही संबंध नसतो. नवरा असू दे किंवा नसू दे, त्याचा काही संबंध नाही. सगळ्यांनी हळदी कुंकू करायचं, करायचं सुद्धा आम्ही लावतो पण, लावून पण घेतो. दुसरी गोष्ट, त्यांना आम्ही सगळं वाण पण देतो, त्यांना सुद्धा आम्ही वाण द्यायला लावतो. त्यामुळे नवरा असणे नसणे ह्याच्याशी काही संबंध नाही आहे हळदी कुंकवाचा. हा आपल्या महिलांचा सन्मान आहे, महिलांचं एकत्र गॅदरिंग आहे, महिलांचा आनंद आहे, हे लक्षात ठेवा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे घ्या.
तू जयंतरावांना समजून घेण्याकरता जास्त वेळ लागतो. अगं म्हणजे बघ ना, जयंतरावांची चौकशी केलीस का, जयंतरावांची चौकशी केलीस का, असं चार चार वेळा विचारण्यापासून अवघडल्यासारखं Jayantrao म्हणण्यापासून.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नमस्कार करते. Thank you, धन्यवाद.